स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. कर्जत येथील शेतकऱ्याच्या शेतातील पेंड्याच्या गंजीला आग लागून पेंडा पूर्णतः जळून खाक झालाय. दरम्यान ही आग लागली की कुणी लावली याबाबत शंका उपस्थित केली जात असून आज या आगीमुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्याला जनावरांसाठी लागणारा चारा हा आता खरेदी करावा लागणार आहे. मनेश सखाराम ठाणगे असं पीडित शेतकऱ्याचं नाव असून ठाणगे यांनी 1.25 एकर जागेतील पेंड्याच्या गंजी कापून शेतात जनावरांना वैरण चारा म्हणून खाण्यासाठी साठवून ठेवला होता. दरम्यान दुपारच्या सुमारास हा भाताचा पेंडा लागलेल्या आगीत जळून खाक झालाय. कर्जत तालुक्यात मागील काही दिवस झाले वणवा लागून डोंगर जळून खाक होतानाचं चित्र दिसतंय. याकडे वनविभागाचं अक्षरशः दुर्लक्ष होत असताना तालुक्यातील वावे गावात राहणारे शेतकरी मनेश सखाराम ठाणगे यांच्या शेतातील साठवलेला भाताचा पेंडा दुपारच्या सुमारास लागलेल्या आगीत जळून पूर्णतः खाक झालाय. ठाणगे यांनी पेंडा अर्थात चारा शेतातील जनावरांसाठी वैरण म्हणून एका ठिकाणी जमा करून ठेवला होता. जनावरांना वर्षभर पुरेल एवढा हा चारा शिल्लक होता, परंतु हा चारा येथील वणव्यात जळून शेतकरी मनेश ठाणगे यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय, तर जनावरं देखील उपाशी राहणार आहेत. ही आग लावली की लागली याबाबत प्रश्न उपस्थित केले जात आहेत. तालुक्यात याही आधी असे प्रकार समोर आले होते, परंतु नाही शेतकऱ्यांना याची भरपाई मिळाली, नाही याबाबत प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष देऊन कारवाई केली. त्यामुळे येथील शेतकरी आता तक्रार देण्यासही समोर येत नसून आपले आर्थिक संकट स्वतः झेलत असल्याचं चित्र आहे. शासनाची मिळणारी मदत ही देखील तुटपुंजी असून ही मदत मिळवण्यासाठी सर्वसामान्य शेतकऱ्याला शासनाच्या पायऱ्या वर्षानुवर्ष झिजवाव्या लागतायत. त्यामुळे आता तरी प्रशासन शेतकऱ्यांच्या मदतीला धावणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मनीष सखाराम ठाणगे, वावे. आज माझ्या इथे एक दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. काही अज्ञात इसमांनी इथे आग लावून माझा जवळपास 1.25 एकर ते 1.5 एकरच्या आसपास पेंढा जळून इथे खाक झालेला आहे. मुक्या प्राण्यांवर तो असा अन्यायाने अत्याचार करणाऱ्या नराधमांना शासनाकडून कडक अशी कठोर कारवाई करण्यात यावी अशी माझी प्रशासनाला मागणी आहे.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.